राम राम मंडळी, तात्याला इसरले काय तुम्ही? तात्या तुम्हाला भेटायला येऊ लागलं बरं का. तुम्ही जरी तात्याला इसरले असाल ना, तात्या तुम्हाला इसरणार नाही. तात्या अक्कोळ गावात येणार आणि बाळू मामाला भेटणार. नमस्कार. असं वाटतं की दीड हजार एपिसोड झाले, पण असं वाटतच नाही आहे. एकदम पटकन स्किप झाल्यासारखं वाटतं सगळं. इतकी धमाल, इतकी मज्जा या सेटवर केलेली आहे. म्हणजे कॅमेऱ्यासमोरसुद्धा आणि इतर वेळीसुद्धा, म्हणजे बाळूमामासोबत समजा पंच, अक्का, गुंडप्पा, मयप्पा आणि ह्या सगळ्यांशी जे वेगवेगळं नातं बनलेलं आहे ना, ते सगळं डोळ्यासमोर एका नजरेत येऊन जातं. काळभैरी, बाळूमामा, बाळूमामा बाळूमामासोबत असताना तात्या कसा असतो आणि काळभैरीसमोर गेला, देवप्पासमोर गेला तेव्हा तात्या कसा असतो, हे सगळे चित्र डोळ्यासमोर येतं. ह्या या सगळ्या प्रवासामध्ये खूप रंजक असा प्रवास होता आणि खूप मनाच्या जवळ असं हे पात्र होतं. त्यामुळे मला खूप आनंद होतो आहे आज दीड हजार एपिसोड पूर्ण झाले त्यामुळे.
तू काय सांगशील?
अ, खरं तर अ, मी आधी विलन म्हणून या याच्यामध्ये आलो होतो, एका ब मांत्रिकाचा सेवक होतो. पण अ, बाळूमामानं असं काय केलं की तो मांत्रिक गेला आणि मला बाळूमामाच्या सेवेमध्ये रुजू व्हायला लागला. पण तो प्रवास आज इथपर्यंत पंधराशे भागापर्यंत आला. याचं मला ब- असं वाटतं की ब- जस्ट काल आपण आलो आहे आणि आज पंधराशे भागाचा टप्पा पार पडला. पण त्यामुळं खूप आनंद होतो, खूप म्हणजे खूप, कारण आमच्यासाठी माझी पहिली सिरियल आणि असं वाटतं की आत्ताच पंधराशे एपिसोड बाद झालेत सिरियलचे, त्यामुळं खूप आनंद होतो आहे.
ओके, आजच्या शोचा काय फॉर्मॅट आहे? तुम्ही दोघं जण स्पेशली खास आलात अ, आज इथे, सो काय सांगाल त्या शो?
आज काय आहे की बऱ्याच काळानंतर तात्या अक्कोळ गावात आला आहे बाळूमामांना शोधत शोधत, आणि ह्या का ह्या प्र ह्या प्रवासात खूप तात्याच्या जीवनात काही बरंच काही घडून गेलं आणि आता त्याला बाळूमामाला भेटायचं आहे आणि स्वतःच्या जीवनाबद्दल मार्गदर्शन पाहिजे. कारण की मला लग्न करायचं होतं, लग्न करायचं होतं म्हणून सगळ्यांच्या मागे लागायचो, बाळूमामाच्या, पंचांच्या मागे लागायचो, सगळ्यांच्या मागे लागायचो. आणि बाळूमामा म्हणायचे लग्न करू नको, नंतर तुला पश्चाताप होईल असं सांगायचे. तरी पण मी म्हणायचो नाही, मला लग्नच करायचं आहे. आणि मग लग्न झाल्यानंतर जो बायकोचा जाच सुरू होतो <laughs> मग आता त्या जाचापासून मुक्त होण्यासाठी काय करावं हा उपाय मी शोधायसाठी बाळूमामांकडे आलेलो आहे. अशा प्रकारचा आम्ही दोघं स्किट करणार आहे.
ओके, सो काय सांगशील, हे कॅरेक्टर संपल्यानंतर तेच कॅरेक्टर परत आज करतो, त्या कॅरेक्टरमध्ये आला तो आज आला,
मला ना मला वाटलंसुद्धा नव्हतं की मी हे पात्र परत एकदा करू शकेल. कारण की मी जेव्हा ह्या ह्या सिरियलमधले पहिला डायलॉग माझा होता आणि बाळूमामांचा जन्म तेव्हा झालेला नव्हता, तेव्हा मी त्याच्या वडिलांचा मित्र म्हणजे मयप्पाचा मित्र होतो. त्यानंतर बाळूमामा मोठे झाले, त्यानंतर मी म्हातारा झालो, मग बाळूमामा त्याच्यापेक्षा मोठे झाले. <laughs> त्यामुळे आता मी इथे नाही आहे. पण मला खूप आनंद होतो आहे की मला वाटलंही नव्हतं की मला इथे यायला मिळेल. हा जो माझा पानाचा जो रंग आहे <laughs> तर तो रंग एक डब्बी होती जुनी ठेवून दिलेली. असंच घर आवरताना आम्ही फ्लॅट शिफ्ट करणार आहे, तर मी माझ्या बायकोने विचारलं, अरे या डब्बीचं आता काय करायचं रे, आता इतके वर्ष झाले ते शूटिंग बंद झाली बाळूमामामध्ये, तू नाही आहे आता, आता तू ह्याचं काय करायचं डब्बीचं, देऊ का फेकून? नाही नाही राहू दे, मला खूप म्हणजे असं वाटतं ते फेकू नये असं वाटतं, खूप जवळीक निर्माण झाली त्याबद्दल.
जवळचे.
कधी काम येईल, नाही काम येईल तर आपण रंगपंचमी म्हणून वापरू. आणि त्याच दिवशी संतोष सरांचा फोन आला की आपल्याला स्किट करायचं आहे <laughs> आणि तात्याला जिवंत करायचं आहे एकदा. मग मला वाटलं अरे वा वा, बरं झालं ती डब्बी फेकून नाही दिली. <laughs> खूप जवळचं पात्र आहे, म्हणजे आनंद इतका होतोय ना हे पात्र करताना, ते मी असं शब्दामध्ये नाही सांगू शकत. <laughs>
ओके, तू काय सांगशील, हे काय ही मालिका तुझ्यापर्यंत आली आणि तुझ्या आयुष्यात घडलेले बदल?
माझ्या आयुष्यात पहिली गोष्ट की मला इथं आल्यापासून की माझं नावच विसरलो आहे, मला सगळे काशा म्हणून ओळखतात. असे बरेच लोक आले की मला भाऊसाहेब माझं नाव, मला याला भेटायचं त्याला भेटायचं, पण असे अर्ध्याच्यावर लोक वापस जातात कारण मला ते सगळे काशा म्हणतात. इथं आल्यापासून असं बरेच गावी असे बरेच प्रसंग झाले की जेव्हा मी विलन होतो तेव्हा गावी लोकांनी शिव्या घातल्यात, तुला काही लाज आहे का, तुला काही कळतं आहे का, बाळूमामांना शिव्या देतो आहे, बाळूमामांविरुद्ध कट कारस्थान करतो आहे. मग बाळूमामांच्या सेवेत जेव्हा गेला तेव्हा घरी सांगितलं हा आता आता बरं चाललं आहे, हे चाललं आहे, आता इकडं बरं चाललं आहे. त्यामुळे बाळू हे सिरियलमध्ये आल्यापासून आयुष्यात खूप असे बदल झाले की चार लोकं ओळखायला लागले, चार लोकं माहीत झाले आणि विशेष म्हणजे की पंधराशे भागा बाळूमामाच्या थ्रू आम्ही घराघरात पोहोचलो, त्यामुळे खूप आनंद होतो.
ओके, तू काय सांगशील एक अनुभव बाळूमामांचा?
अनुभव म्हणजे मालू मालिका जेव्हा सुरू झाली त्यावेळेस ना अक्षय म्हणून सगळे ओळखायचे, नंतर तात्या म्हणून एक ओळख मिळाली. मी एक मंगळूची आठवण सांगेल. मंगळू काळभैरीचा जो सेवक होता, एकदा त्याला बांधून ठेवतो आम्ही गावात आणि दगड फेकून फेकून मारतो, असा सीन होता. मग तो रक्त वगैरे येतं त्याला, असं खूप बांधून मारतो त्याला, असा सीन होता. तो जो सीन त्याच्या आजीने बघितला होता घरी आणि त्याची आजी रडायला लागली, अरे माझ्या लेकराला मारलं रे, मुंबईहून त्याला घरी बोलून आणा. आणि ज्या दिवशी मी त्याच्या घरी गेलो, आम्ही दोघं सोबतच गेलो, त्याची आजी त्याच्या गळ्यात पडून रडत होती, अरे तुला कुठं लागलं तर नाही ना, त्याला बघत होती सगळीकडून आणि मला शिवाय देत होती <laughs> की तू त्याला दगड मारले, तू आमच्या घरी येऊ नको, इथून निघून जा बाहेर. <laughs> तर इतक्या लोकांनी ते रिलेट केलं आहे, इतकं प्रेम केलं आहे आणि लोकांना ते इतके पात्र खरी वाटायला लागली की मला खूपच आनंद वाटतो की असंही होऊ शकतं. लोकं त्या पात्राला म्हणजे आज ह्या काळातही म्हणजे लोकांना एवढे टेक्नॉलॉजी वाढलेली असताना पण इतके मातीशी जुडलेले लोकं आहेत की जे बघतात ते त्यांच्या जीवनात त्यांना खरं वाटायला लागतं की असं खरंच घडतंय. तर मला आनंद वाटतो बघून की हे पात्र खरंच आम्ही जिवंत केलेत.
ओके, सो बाकीच्या कलाकारांना किती मिस करतोय? कारण बाळप्पा असेल, माळप्पा.
सगळ्यांना मिस करतोय, छोट्या बाळूला मिस करतोय, मिस करतोय, पंचांना मिस करतोय, अक्कांना मिस करतोय, देवप्पाला मिस करतोय, काल भैरी, मंगळू सगळ्यांनाच मी खूप मिस करतोय. इथे आल्यावर सगळे पात्र, सगळ्यांसोबत बोललेले संवाद, म्हणजे असं वाटतं की आत्ता कुठून तरी झोपडीच्या मागून मंगळू पळत येईन, ए तात्या अरे काय करू राहिला, कुठं चालला, असं असं बोलून एखादं पात्र समोर येतंय की काय असं वाटतंय. पण खूप मिस करतो मी हा सगळा प्रवास. खूप छान वाटतंय आज दीड हजार एपिसोडपर्यंत येऊन ठेपलाय तर खूप आनंद वाटतोय. राम राम मंडळी, तात्याला इसरले काय तुम्ही? तात्या तुम्हाला भेटायला येऊ लागलं बरं का. तुम्ही जरी तात्याला इसरले असाल ना, तात्या तुम्हाला इसरणार नाही. तात्या अक्कोळ गावात येणार आणि बाळू मामाला भेटणार.
आणि बायकोच्या जाचापासून कसं वाचायचं ते बी बाळूमामाला विचारणार. तेव्हा तुम्ही कुठेही जाऊ नका, बघा बरं का. आणि माझ्यासोबत काशा बी असणारी.